आजचा जो भाग आपण सुरुवातीला बघणार आहोत अत्यंत महत्वाचा आहे. गेल्या काही वर्षामध्ये तुम्ही UPSC मध्ये क्वेश्चन बघितले असतील, प्रिलिम्स मध्ये कन्सेप्ट बेस्ड येतात. डेफिनेशन ऑफ डेमोक्रेसी, डेमोक्रेसी आणि रिपब्लिकचे फीचर्स वरती येतो, कॉन्स्टिट्युशनल एक्स्ट्रा कॉन्स्टिट्युशनल बॉडीज त्याच्यावरती येतो, लोकशाहीची व्याख्या, संसदेची व्याख्या, संसद आणि सुप्रीम कोर्टामध्ये जी ताळमेळ आहे त्याच्यावरती बेसिक क्वेश्चन्स जे आपल्या सिक्स सेन्सनं किंवा आपल्या अंडरस्टँडिंगनं किंवा आपली कन्सेप्ट क्लिअर किती आहे याच्या बेसिसवरती आपण ते सॉल्व्ह करू शकतो. तर आता पार्लमेंट एंड करताना आपल्याला ह्याचा प्रिलिम मध्ये पण फायदा आहे आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आन्सर रायटिंग मेन्सला, कारण की मेन्समध्ये दरवर्षी पार्लमेंट, पार्लमेंटची शक्ती, भारताचे वैशिष्ट्य, भारतामध्ये सुप्रीम कोर्ट आणि पार्लमेंट दोघांमध्ये झालेली विभागणी, पॉवर्सची विभागणी, याच्यावरती क्वेश्चन्स आलेलेच आहेत. त्याच्यामुळे आजचा हा जो भाग आहे तो व्यवस्थित समजून घ्या आणि ट्राय करा की तुम्ही त्याच्यावरती ओपिनियन द्याल, बोलाल. ओके, आता इथे एक कन्सेप्ट आपल्याला समजून घ्यायची, ती तुम्हाला एक्झामिनेशन मध्ये खूप वेळेस पाहायला मिळालीच असेल, <clears throat> सॉव्हरेनिटी ऑफ the parliament. ऐकलंय की नाही आपण हे? <clears throat> आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक आहे सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट, ही आहे ब्रिटिश कंटेक्स्ट मध्ये. इथे याला दुसरा शब्द आपण म्हणू शकतो supremacy of parliament, supremacy of the parliament. आणि दुसरा आहे इंडियन पॉइंट ऑफ व्ह्यू. इथे सुद्धा आपण काय बघितलेलं आहे की सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट आहे, सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट आहे, बट सोबत इथे आणखी एक प्रिन्सिपल आहे इंडियन कंटेक्स्ट, आणि हा कोणता आहे? ब्रिटिश. आता इंडियन कंटेक्स्ट मध्ये सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट हे जी थीम आहे ही आपण अडॉप्ट केलेली आहे का? Yes or no? Features of the constitution, संविधानाचे वैशिष्ट्य जेव्हा आपण बघत होतो त्याच्यामध्ये तुम्हाला दिसलंय का? दिसलंय?
Sovereignty of Parliament was
अजून काय आहे?
Supremacy of
Supreme court. छान. भारतामध्ये दोन गोष्टी आहेत, sovereignty of parliament and supremacy of the Supreme Court. ह्या दोन गोष्टी झाल्या. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचा फरक काय दिसतोय? दोन्ही शब्द आहेत आपल्याकडे, सॉव्हरेनिटी पण आहे, सुप्रीमसी पण आहे. काय फरक दिसतोय तुम्हाला कन्सेप्च्युअल?
पार्लमेंटच्या.
Indian Constitution, sovereignty parliament.
Supremacy supreme कोर्टची. याच्यातून काय रिफ्लेक्ट झालं? कोणती पार्लमेंट जास्त पॉवरफुल आहे?
British.
British parliament. Yes, कारण की आपल्या याच्यावरती काय लिमिटेशन्स आहेत. सोव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट, तर त्याचा अर्थ हाच आहे सोव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट. पण जर ब्रिटिश कंटेक्स्ट आणि इंडियन कंटेक्स्ट बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसतो. पार्लमेंट शक्तिशालीच आहे, याचा शब्द काय होतो? सॉव्हरेनिटी म्हणजे काय? एक टेरिटरी आहे. सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट म्हणजे आता भारताची टेरिटरी आहे, तर भारतामध्ये कोणता कायदा बनवायचा आहे, कशा प्रकारचा बनवायचा आहे, काढून टाकायचा आहे, हे फक्त कोण ठरवणार? पार्लमेंट ठरवणार. बट सोबत supremacy of the Supreme Court पण आहे. मग बनलेला कायदा योग्य आहे, अयोग्य आहे, हे कोण ठरवणार? Supreme court. म्हणजे दोन गोष्टी काम करतात. भारतामध्ये सर्वोच्च आहे पार्लमेंट, तीच कायदा बनवणार, सुप्रीम कोर्ट कायदा नाही बनवत. पण बनवलेला कायदा योग्य की नाही योग्य हे तर सुप्रीम कोर्ट चेक करतं. म्हणजे there are some limitations. आणि जर इकडे बघायला गेलं तर हेच कायदा बनवतात. कोणता कायदा बनवायचा आहे, काढायचा आहे, योग्य अयोग्य सगळं काही हेच. There is no role for कुणासाठी? Judiciary. There is no role for judiciary, कारण की तिथे ज्युडिशियरीची महत्वाची भूमिका सुद्धा यांचा दुसरा हाऊस बजावतो. म्हणजे आपल्यापेक्षा ब्रिटिश पार्लमेंट ही वेगळी आहे. जरी आपण त्याच्या मॉडेलवरती आधारित आहेत, वेस्टमिन्स्टर मॉडेल ऑफ गव्हर्नमेंट आपला आहे, दोन हाऊसेस एक नाममात्र प्रमुख, नॉमिनल हेड, ते आपण त्यांच्याकडनं घेतलेलं आहे. पण सगळ्या गोष्टी कॉपी केल्यात का जशाच तशा? नाही. तिकडे काय खूप फंडामेंटल बदल आहेत दोघांनी. एकीकडे पार्लमेंट खूप सोव्हरियन आणि सुप्रीम बनते, एकीकडे पार्लमेंट सुप्रीम आहे तर सुप्रीम कोर्टाला पण भूमिका आहे. म्हणजे आपले काय लिमिटेशन्स आहेत. अगेन इकडे आपण बघायला गेलं तर काय procedure establish by law, parliament जे बोलेल तो कायदा. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, जिथे काय रेस्ट्रिक्शन्स आहेत अकॉर्डिंग टू the constitution, आणि ते रेस्ट्रिक्शन काय आहेत, किती आहेत, हे कोण ठरवणार? सुप्रीम. तर कन्सेप्ट क्लिअर झाली. सोव्हरेनिटी ऑफ पार्लमेंट म्हणजे काय? त्या टेरिटरीमध्ये फक्त एकच संस्था कायदा बनवणार, पार्लमेंट. म्हणजे कन्सेप्ट क्लिअर, पार्लमेंटच सर्व काही आहे त्या टेरिटरी, बरोबर. पण जर आपण दोन देशांची विभागणी केली आणि पॉलिटिकल सिस्टम चेक केला तर आपल्याला काय कळतं की कायदा कोणता बनवायचा आहे, कसा बनवायचा आहे आणि बनलेला योग्य की अयोग्य सगळं एकच ऑर्गन बघतंय. पण इथे काय दोन ऑर्गन, आणि दुसरं ऑर्गन काम करते ऑन the basis of, दुसरं ऑर्गन काम करतंय on the basis of limitations laid in the constitution. ज्या गोष्टी संविधानामध्ये सांगितलेल्या आहेत त्याच्या बेसिसवर सुप्रीम कोर्ट काम करतं का? येस, बरोबर ना. <laughs> आपलं सुप्रीम कोर्ट हवेमध्ये निर्णय देईल का, किंवा ह्या धर्मामध्ये सांगितले म्हणून तुम्ही असं असं केलं पाहिजे? नाही, त्याच्यासाठी एकच धर्म आहे, संविधान. संविधान जे म्हणेल त्याला ते फॉलो करायचे. सुप्रीम कोर्टला वाटते की नाही इथे संविधान ब्रेक होतोय किंवा काही मर्यादा ओलांडल्या जात आहेत, तर लगेच काय करतो तो ज्युडिशियल रिव्ह्यू देतो.
ओके, म्हणजे आपल्याकडे काही लिमिटेशन्स आहेत, तिथे लिमिटेशन्स नाही आहेत. सॉव्हरेनिटी ऑफ पार्लमेंटमध्ये पण डायव्हर्जन्स आहे. ओके, आता हे जर आपण ब्रिटिश सॉरी युएसएचं एक्झाम्पल घेतो तर तिथे काय आहे? तिथे प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट आहे, पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट नाही. म्हणून तिथे तुम्हाला सिंगल पर्सन जो आहे तो ऍक्च्युअल खूप पॉवरफुल दिसतो आणि तोच देशाचा प्रमुख पण. आपल्याकडे नॉमिनल आहे पण पॉवरफुल नाहीये. राष्ट्रपती कुठे पॉवरफुल आहेत आपले? तर ब्रिटनचा राजा कुठे पॉवरफुल आहे? नाही. पण जिथे युएसए मध्ये गेल्यानंतर काय दिसतं तुम्हाला? It is a republic democracy आणि त्याच्यामध्ये जे रिअल हेड आहेत तेच काय आहेत? ऍक्च्युअल हेड पण आहे. सॉरी, जे हेड आहेत तिथले नॉमिनल हेड आणि ऍक्च्युअल हेड एकच आहे. आपल्याकडे तसं नाही. आपल्याकडे nominal head president, actual head prime minister. सगळ्यात पहिला फरक तो की पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट नाही. बट तिथे अगेन पार्लमेंट सारखं स्ट्रक्चर पण आहे, ज्याला काय म्हटलं जातं तिथे? काँग्रेस. त्याच्यामध्ये पण दोन हाऊसेस आहेत, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि दुसरं सिनेट. आणि जर आपण वरवरती बघायला गेलो, जास्त एकदम डिटेलमध्ये नाही गेलं तरी पण दोन्ही हाऊस इक्वली पॉवरफुल दिसतात, सिनेट पण आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह. भरपूर पॉवरफुल हाऊस आहे. असं म्हटलं जातं, बरेचसे फिलोसॉफर्स असेही म्हणतात की प्रेसिडेंटच्या इक्विव्हॅलंट पॉवरफुल हाऊसेस आहेत. म्हणजे ते आपल्याला काय दिसतं? एक युनिक फीचर दिसतं. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे? बॅलन्स ऑफ पॉवर साधण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रपती तर बनवला पॉवरफुल, सोबत हाऊसेस पण पॉवरफुल बनवले. आणि तिथेच जगातलं सगळ्यात मोठं, जे सगळ्यात पॉवरफुल सुप्रीम कोर्ट तिथे आहे, अमेरिका फेडरल कोर्ट. म्हणजे तिथे एक्झिक्युटिव्ह जो आहे तो ऍक्च्युअल हेड आहे, नॉमिनल हेड पण आहे, तिथे कायदेमंडळ पण आहे, सिनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह, आणि तिसरं म्हणजे सुप्रीम कोर्ट पण ते पॉवरफुल आहे. आपलं सुप्रीम कोर्ट कोणाच्या धर्तीवरती आहे? युएसएच्या धर्तीवरती आहे. आज जगामध्ये अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाच्या खालोखाल भारताच्या सुप्रीम कोर्टला पॉवरफुल म्हटलं जातं. पण पॉवरफुल कुणाचे सगळ्यात जास्त? खूप सारे पॉवर्स आहेत तिथे. म्हणजे तिथे सत्ता संतुलन साधण्याचा प्रयत्न केला गेला. कुठे? अमेरिकेमध्ये. आणि आपल्याकडे पण सत्ता संतुलन साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे पण ठीक आहे, प्राईम मिनिस्टर आहे पण ते एक्झिक्युटिव्ह वेगळे आहेत ना. राष्ट्रपती, prime minister, council of minister, executive, बरोबर. लेजिस्लेटिव्ह मध्ये लोकसभा, राज्यसभा, राष्ट्रपती आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्ट, ज्युडिशियरी. म्हणजे थोडक्यात आपण ब्रिटन आणि अमेरिका दोघांचं मिश्रण. समजलं? आपल्याकडे पार्लमेंट म्हणजे अति पॉवरफुल पण नाही इथलं. इथे बघा ना, इथे आहे का सत्ता संतुलन? करणारे पण हेच आणि योग्य अयोग्य ठरवणारे पण हेच. इथे बॅलन्स ऑफ पॉवर नाही. राजा तर नावापुरता आहे. मग पॉवरफुल कोण राहिले? दोन हाऊसेस, हाऊस ऑफ कॉमन आणि हाऊस ऑफ लॉर्ड्स. त्यातही हाऊस ऑफ कॉमन सगळ्यात पॉवरफुल. म्हणजे योग्य अयोग्य तेच ठरवणार, तेच कायदा बनवणार. म्हणजे न्याय देणारे पण तेच आणि कायदा बनवणारे पण. म्हणजे तिथे बॅलन्स ऑफ पॉवर तुम्हाला दिसणार नाही. पण अमेरिकेमध्ये पण दिसेल आणि भारतामध्ये पण दिसेल. अमेरिकेची एक वेगळी मेथड आहे आणि आपली दोघांचे मिश्रण आहे. ब्रिटनची एकदम वेगळी, absolute power to the legislature. तिकडे सत्ता संतुलन, बॅलन्स ऑफ पॉवर. आणि आपण काय केलंय? ऍब्सोल्युटिझम पण दिलंय, दुसरीकडे सत्ता संतुलन पण. म्हणजे आपण अमेरिका आणि ब्रिटन दोन फीचर काय केले? मिक्स केलेले आहे. एक्सप्लेन करता येतील आता हे लिहून वगैरे तुम्हाला?
आता जे आपण बघितलेलं आहे ऑनलाईन ऑफलाईन, आता जे आपण बघितलेलं आहे ते तुम्हाला प्रत्येक वर्षीच्या परीक्षेमध्ये कामाला येणार. त्याच्यामुळे कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाल्यात का?
Yes sir.
Yes sir.
Okay, clear. चलायचं पुढे. ओके, आता मी तुम्हाला सांगतो काही प्रसिद्ध वाक्य पण इथे येणार आहेत ज्याच्यावरती एक्झाम मध्ये क्वेश्चन येतात, कोण काय म्हटलं, मग त्याला आपल्याला अनालाइज करावं लागतं, आपल्याला ओपिनियन द्यावी लागते. ठीक आहे. आता <clears throat> America आणि भारतामधलं, सॉरी युएस ब्रिटन आणि इंडियामधला तुम्हाला फरक कळाला, अमेरिकेशी कंपॅरिझन पण समजलं. ओके, आता एव्ही डायसी पॉलिटिकल फिलोसोफर आहेत, ब्रिटिश विधितज्ञ म्हणा त्यांना, तिथल्या लॉचा तिथल्या पार्लमेंटचा त्यांनी चांगला अभ्यास केलेला. ठीक आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की पुढील तीन इम्प्लिकेशन्स पूर्ण जे करतं ना किंवा जे इम्प्लिकेशन्स आडवे येतात, म्हणजे ज्याच्याकडे आहेत हे मर्यादा आहेत तो तो भारत असेल आणि नसेल तर तो ब्रिटन असेल. ठीक आहे. म्हणजे एक प्रकारे ते काय करतायत, त्यांच्या पार्लमेंटचं वैशिष्ट्य सांगतात की आमची पार्लमेंट किती जबरदस्त, किंवा sovereignty of the parliament with supremacy of the parliament, म्हणजे सॉव्हरेनिटी आणि सुप्रीमसी दोन्ही कुणाकडे? पार्लमेंटकडे. पण त्यासाठी पुढील तीन गोष्टी असल्या पाहिजे. हे कुणाचं म्हणणं आहे? A V Dicey. Okay, DICEY, हा डायसी ब्रिटिश विधितज्ञ आहेत. तर सगळ्यात आधी त्यांनी सांगितले, the parliament can make, amend, substitute or repeal any law. त्यांनी काय सांगितलं, तीन गोष्टी पूर्ण करते ती. जर ह्या तीन गोष्ट पूर्ण करणारी जर संसद असेल तर ती संसद कोणती असेल? सॉव्हरेनिटी विथ सुप्रीमसी, सगळं काय तिच्याकडे असेल. तर इथं पहिल्या गोष्ट काय सांगितले की कोणताही कायदा बनवू शकते, लागू करू शकते, काढू टाकू शकते किंवा त्याच्यामध्ये सुधारणा अमेंड पण करू शकते. कोणताही कायदा बनवणं, काढून टाकणं, सुधारणा करणं किंवा त्याला लागू करणं, हे सगळं कोण करणार? पार्लमेंट. हे पहिलं फीचर ते म्हटले की असायला पाहिजे. आता ही गोष्ट आपल्याकडे पण आहे की पार्लमेंट कायदा बनवू शकते, काढू शकते, लागू करू शकते, बरोबर. बट आता पुढे बघा, दुसरं सांगितलंय parliament can make constitutional laws by the same procedure as ordinary laws. आपल्याकडे संविधानामध्ये दुरुस्ती करायची म्हटलं तर काय लागतं? Special majority. British संविधानामध्ये बदल करायसाठी काय लागतं? सिम्पल मेजॉरिटी, कारण की तिथं लिखित संविधानच नाहीये, अनरिटन कॉन्स्टिट्यूशन आहे, चालता चालता बदलू शकतात ते. त्यांना वाटलं की अरे आज आपण हे करूयात, सिम्पल मेजॉरिटीने ते करतील, पण तेवढे फ्रिक्वेंट चेंजेस तिकडे होत नाही. तिकडे पण डेमोक्रेसी, लोक जागृत आहेत. नाहीतर आपल्याला वाटतं की पार्लमेंट म्हणजे हुकुमशाही का, लंडनमध्ये किती लोक सुखी राहतात. ओके, त्यांना लोक जागृत आहेत, त्यांना सगळं माहिती आहे काय चाललंय, कशी सिस्टम आहे. ओके, आपल्याला नाही माहित बऱ्याचशा गोष्टी, आता आपल्याला हळूहळू माहित होत आहे.
तर तिथे काय संविधानिक बदल करायचे असतील तरी पण साधारण बहुमताने होतात. आपल्या भारतात होतात का? आपल्याकडे लागते स्पेशल मेजॉरिटी, अमेरिकेमध्ये सुपर मेजॉरिटी लागते, पब्लिक ओपिनियन पण घ्यावी लागते, सुप्रीम कोर्टाची पण ओपिनियन, हाऊस तर आलंच पण बाकी सगळ्यांची पण ओपिनियन घ्यावी लागते. म्हणजे खूप अवघड, खूप अवघड आहे. रिजिड कॉन्स्टिट्यूशन म्हणतात ना अमेरिकेच्याला, आणि ब्रिटनला काय म्हणतात? फ्लेक्झिबल. आणि आपण काय आहोत? दोघांचं मिश्रण. इथे पण तेच आलंय. भारत एक युनिक आहे. आपले ब्रिटिश काय, USA काय आहे? कॅपिटलिस्ट. रशिया काय आहे? सोशलिस्ट. तिथे दोघांचं मिक्सचर. आपण 90 पर्यंत आपण मोर सोशलिस्टिक होतो, 90 नंतर आपण मोर कॅपिटलिस्टिक झालो, ओपन मार्केट नंतर. आहे का नाही? म्हणजे भारत एक काय खूपच युनिक देश आहे. इथली डायव्हर्सिटी, इथलं कल्चर, इथलं आपल्याला लागलेला वारसा, ह्या सगळ्यांमुळे आपण असे बनतो. एक युनिक वेनं आपला प्रवास चालू आहे. तो तुम्हाला इथे कायद्याच्या कचाट्यात पण दिसतोय ना की आता इथे काय सांगितलं, पहिली कंडिशन त्यांनी काय सांगितली, कोणताही कायदा बनवणं, सुधारणं, लागू करणं, काढून टाकणं संसद करणार, ते आपल्याकडे पण होतं. दुसरे त्यांनी काय सांगितलं, संविधानात बदल करायचे तर साधारण बहुमताने होत. आपल्याकडे होतात का? नाही होत. का? कारण की संविधानानं काही रेस्ट्रिक्शन आखून दिलेत. आर्टिकल 368, संविधानात बदल करायचा तर 2/3 प्रेझेंट अँड वोटिंग पाहिजे आणि अर्ध्यापेक्षा जास्त पाहिजे, तर संविधानात बदल होतील. राज्यांना अफेक्ट करणारे असतील तर 50% राज्यांचं पण ओपिनियन घ्या, आहे ना हे. मग ह्या क्लॅरिटी ठेवा की आपल्याकडे काय सत्ता संतुलन आहे, तिथे नाही. दुसरी कंडिशन आपल्याकडे पूर्ण होत नाही. ओके, तिसरी सांगितलेली त्यांनी एव्ही डायसींनी, the parliamentary laws cannot be declared invalid by the judiciary. Supreme कोर्टच नाही तिथे इनव्हॅलिड घोषित करायला की बनलेला कायदा योग्य आहे, व्हॅलिड आहे, अनव्हॅलिड आहे, फेअर आहे, नॉन फेअर आहे किंवा कुणावरती अन्यायकारक आहे, ते ठरवणार पण कोण आहेत? तेच आहेत. आणि आपल्याकडे सुप्रीम कोर्ट. म्हणजे तिसरी कंडिशन होते का आपल्याकडे पूर्ण?
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मार्गदर्शक अकॅडमीतर्फे 2025च्या अटेम्प्टसाठी जो महाकोर्स सुरू केला जात आहे त्याची माहिती देणार आहे. मित्रांनो, जर का तुम्ही UPSC आणि MPSC ची तयारी करताय आणि 2025 हे तुमचं टार्गेटेड इयर आहे तर हा व्हिडिओ नक्की पहा. आता आपल्या सगळ्यांनाच माहित आहे राज्यसेवेचं स्वरूप बदललेलं आहे. 2025 पासून राज्यसेवा आणि UPSC नागरी सेवा एकसारख्या होत आहेत. म्हणजे आता MPSC राज्यसेवेमध्ये सुद्धा आपल्याला आन्सर रायटिंग करायची आहे, मीन्स राज्यसेवा ही डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम होत आहे. आणि आता आपण ट्रॅडिशनल वेनं बघितलं 2012 पासून ते आतापर्यंत तर MPSC राज्यसेवा ही ऑब्जेक्टिव्ह होते, म्हणजे पूर्व आणि मुख्य दोन्हीमध्ये पण आपल्याला फक्त 4 पैकी एक ऑप्शन निवडायचा होता. पण आता राज्यसेवा आपल्याला क्लास 1 ची पोस्ट देते, गॅझेटेड पोस्ट आपल्याला मिळते, राजपत्रामध्ये आपलं नाव जातं. तर साहजिकच एवढ्या मोठ्या पदावरती जर आपल्याला विराजमान व्हायचंय तर विविध विषयांवरती आपल्याला ओपिनियन देता आली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला फॅक्च्युअल प्लस कन्सेप्च्युअल दोन्ही वेनं अभ्यास केला पाहिजे.
तरच आपल्याला विविध विषयांवरती आपलं मत मांडता येतं. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून मार्गदर्शक अकॅडमीने एक महाकोर्स सुरुवात केलेला आहे. महाकोर्स हे नाव याच्यामुळे दिलेलं आहे कारण की या कोर्समध्ये प्रत्येक विषयावरती खूप खोलवरती लेक्चर्स दिलेले आहेत. लेक्चरच्या संख्येवरती कसलीही मर्यादा नाहीये की 10-5 लेक्चरमध्ये हा विषय संपवला, 20-25 लेक्चरमध्ये हा विषय संपवला असं नाही. तर विषय जोपर्यंत व्यवस्थितरित्या संपत नाही किंवा एका विशिष्ट लेवलवरती आपण पोहोचत नाही तोपर्यंत इथे लेक्चर्स दिले जाणार आहेत. आणि सोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये नोट्स दिल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे NCERT, state board, reference book यासाठी तुमचा जो मोठा वेळ जातोय ना तो इथे वाचणार आहे आणि तो वेळ आपल्याला युटिलाइज करायला मिळणार आहे आन्सर रायटिंगमध्ये. आन्सर रायटिंग म्हणजेच उत्तर लेखनाची जी प्रॅक्टिस आहे ती खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे आपल्या यशामध्ये. तर साहजिकच आपल्याला त्याला तेवढा वेळ द्यावाच लागणार आहे आणि तिथे आपल्याला आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करायची तर आपल्याला नॉलेज पण त्या लेवलचं आलं पाहिजे, नाहीतर आपण आपले ओपिनियन कशा प्लेस करू. त्याच्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही असाल आणि जर तुम्हाला एका छान कोर्सची आवश्यकता आहे जिथे खरोखर खूप डेप्थमध्ये तुम्हाला विषय डिलिव्हर केले जात आहेत तर हा कोर्स नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, सोबतच तुम्हाला काही क्रमांक दिलेले आहेत. जर तुमची काही अडचण असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल, काही बोलायचं असेल, काही संभ्रम तुमच्यामध्ये असतील तर नक्की फोन करा, आपण त्या गोष्टी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, 2025 ची तयारी करण्याची ही खूप योग्य वेळ आहे कारण की आता एक्झॅक्टली आपल्याकडे एक 1.25 वर्ष मिळतो पुढच्या वर्षाच्या अटेम्प्टसाठी आणि जर मेन्स पकडली तर थोडे 2-4 महिने आणखी जास्त मिळतात. तर ह्या टाइम स्पॅनमध्ये आपली खूप चांगल्या पद्धतीने तयारी होऊ शकते. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य पावलं उचला. तुम्हाला क्लास न लावताही तयारी कशी करायची आहे, कशा प्रकारे पावलं उचलली गेली पाहिजे सुरुवातीची, त्यासाठीही तुम्ही फोन करू शकता, तुम्हाला योग्य माहिती दिली जाईल.
आता अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या इंडियन पार्लमेंटवरती रेस्ट्रिक्शन्स टाकतात ते आपण बघूया. सगळ्यात पहिलं आहे written nature of the constitution. Limitation येतं की नाही? कारण की संविधानामध्ये क्लिअर कट गोष्टी लिहिलेल्या असतात की तुम्हाला या या गोष्टी करायच्या किंवा या या करायच्या नाही, किंवा एखादी पद्धत तिथे दिलेली असते, जसं की विशेष बहुमताची दिलेली आहे. आता इथे काय आहे? अनरिटन कॉन्स्टिट्यूशन आहे, म्हणजे साधारण बहुमतानं तुम्ही काही पण चेंजेस करू शकता. पार्लमेंट जो कायदा बनवते, पार्लमेंट जी प्रोसिजर वापरते तेच तिथलं संविधान आहे. टोटली फ्लेक्झिबल, म्हणजे अल्टिमेट पॉवर तिथे कोणाकडे? पार्लमेंटकडे. आणि मग आपल्याकडे जर बघायला गेलं तर आपल्याकडे रिटन कॉन्स्टिट्यूशन आहे, साधारण बहुमताची प्रोसिजर, इफेक्टिव्ह बहुमताची प्रोसिजर, स्पेशल मेजॉरिटीची प्रोसिजर सगळ्या संविधानात दिलेल्या आहे. इव्हन बजेट मांडायचे तर कसं कसं मांडलं जातं, कोणकोणत्या स्टेप आहेत, आर्टिकल 110, 112, 15, 16, 17 बघितलं की नाही आपण? पूर्ण नियम दिलेले आहेत तुम्हाला, कोणत्या कोणत्या वेनं तुम्हाला काम करायचं. 124 ते 47 पर्यंत तुम्हाला हे दिलेले, सुप्रीम कोर्टसाठी दिलेले आहेत, त्याच्यामधून पार्लमेंटवरती बरेचसे रेस्ट्रिक्शन्स येतात. म्हणजे रिटन संविधान असणं म्हणजे काय? मर्यादा निश्चित असणं. रिटन संविधान असणं म्हणजे मर्यादा निश्चित असणं.
आणि सुप्रीम कोर्टनं तेच तर सांगितलं होतं मनेका गांधीच्या केसमध्ये की तुम्हाला लिमिटेशन्स आहेत आणि त्या लिमिटेशन्स घालून दिलेल्या आहेत संविधानात. Parliament, you don't have unlimited power to amend the constitution. हेच शब्द आलते की नाही आर्टिकल 21 मध्ये? तुमच्याकडे अनलिमिटेड पॉवर नाही संविधानामध्ये बदल करण्याची, अनलिमिटेड शक्ती नाही, लिमिटेड आहे आणि ती लिमिट आम्ही ठरवणार. कोणाच्या कशाच्या बेसिसवरती? संविधानाच्या बेसिस. मग ते अर्थ लावतात की नाही की भारतामध्ये दिसतंय प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, पण आहे ड्यू प्रोसेस ऑफ लॉ. लिहिले काय शब्द लिहिलाय प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ, पण सुप्रीम काय म्हणतो? सुप्रीम कोर्ट म्हणतो की त्याचा अर्थ काय होतो? Due process of law. कुणाला वाचवण्यासाठी? आपल्याला, लोकशाहीचं जतन करण्यासाठी, बॅलन्स राहण्यासाठी, कारण की त्याला ती ताकद दिली सुप्रीम कोर्टनं संविधानानं. क्लिअर? ओके. तर पहिलं लिमिटेशन काय? रिटन संविधान आहे, हे एक लिमिटेशन आहे संसदेवरती. दुसरं लिमिटेशन आहे federal system of the government. Okay. आता फेडरल सिस्टम म्हणजे काय? फक्त केंद्रच आहे का आपल्याकडे? आहे केंद्र सरकार शक्तिशाली आहे, प्रभुत्वशाली आहे राज्यांपेक्षा, पण राज्य एकदमच आपण म्हणतो ना काहीच शक्तिशाली नाहीत असं नाही आहेत. राज्य हे डिपेंड आहेत केंद्रावरती, पॉवर टिल्टेड टुवर्ड सेंटर आहे भारतामध्ये, पण राज्यांकडे पण विषय आहे, राज्य सूची पण आहे आपल्याकडे, समवर्ती सूचीमध्ये पण ते कायदे बनवत आहेत. तर कुठेतरी मग काय होतं, पूर्ण देशाच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर तिथे पण रेस्ट्रिक्शन होतात. म्हणजे राज्यांची एक सेमी सॉव्हरेनिटी का होईना पण असते ना आपापल्या राज्यांमध्ये. आपण आपल्या राज्यांमध्ये लॉज बनवू शकतो, इम्प्लिमेंट करू शकतो. केंद्रामध्ये होऊ शकतं की एखाद्या वेगळ्या पार्टीचं सरकार असेल, राज्यामध्ये वेगळ्या पार्टीचं असेल, आयडिओलॉजिकल डिफरन्सेस पण आपल्याला पाहायला मिळतात. मग कुठेतरी संसदेच्या अनलिमिटेड पॉवरवरती रेस्ट्रिक्शन येतात की नाही? राज्यांकडे पण पॉवर आहे, राज्यांकडे पण पॉवर आहे, तर ते एक रेस्ट्रिक्शन आहे. समजलं हे की आपलं काय फेडरल, एक फेडरल स्ट्रक्चर आहे. आहोत ऍक्च्युअल आपण काय युनियन, युनियनमध्ये केंद्र सरकार हे जास्त पॉवरफुल असतं, पण असं आहे का सगळेच विषय केंद्राकडे? राज्यांकडे पण विषय आहेत, राज्याला पण ताकद दिलेली आहे. हा इम्पॉर्टंट सब्जेक्ट, महत्वाचे विषय केंद्राकडे आहेत, ज्या ज्या गोष्टी केंद्राकडे पाहिजे होत्या त्या तिथे ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या मागचे रिझन्स पण आपल्याला माहिती आहे. त्याच्यावरती आपण आता एक लेक्चर घेतो कशामुळे केंद्र सरकार जास्त पॉवरफुल आहे. तर तिथं वेगळी गोष्ट झाली, पण राज्यांकडे पण ताकद दिलेली आहे आणि ते ताकदीचा परिणाम कशावरती होतो? Unlimited power of the parliament. Okay, clear? समजलं? मग तिसरा येतो पार्लमेंटचा सगळ्यात जवळचा मित्र कोण? पार्लमेंटचा सगळ्यात जवळचा मित्र Supreme Court, judiciary, third pillar of the democracy. ते येतं आणि तेच सगळ्यात मोठी मर्यादा आहे संसदेवर. संसदेला पॉवर द्यायची आहे का नाही द्यायची आहे?
ऐकलं ना आपण, शंकरी प्रसादची केस आहे आठवा आणि गोपालनची केस आहे आठवा. Shankari Prasad in case of article 13 आणि Gopalan in case of article 21. दोन्हीमध्ये पण सुप्रीम कोर्ट काय म्हटलं की पार्लमेंट तू पॉवरफुल आहे, तू काय पण करू शकतो, है ना. मग नंतर जेव्हा केसेस बदलल्या, गोलकनाथची आली, इकडे मनेका गांधीची आली, सुप्रीम कोर्ट काय म्हणे, नाही नाही नाही, तुमच्याकडे पॉवर ही बॅलन्स्ड आहे, आम्ही ठरवणार ते सुप्रीम कोर्ट संविधानाच्या आधारावर की तुम्ही काय काय करू शकता. बदलले की नाही सुप्रीम कोर्टनं? आणि सगळं कोणत्या बेसिस होती झालं? रिटन कॉन्स्टिट्यूशनच्या बेसिसवर. आणि सुप्रीम कोर्टला काढून टाका बरं आता, मग काय फरक राहील ब्रिटन आणि आपल्यामध्ये? संविधान लिहिलेलं असेल पण लिहिलेल्याचा अर्थ लावणार कोणीच नसेल, म्हणजे इनडायरेक्टली आपली पार्लमेंट पण ब्रिटिश पार्लमेंट, फक्त सुप्रीम कोर्ट निघून जाणार. तर सुप्रीम कोर्ट एक प्रकारे बघायला गेलं तर काय आहे, एक मोठं रेस्ट्रिक्शन नाही म्हणता येईल. आन्सर रायटिंग मध्ये तो पण शब्द नका वापरू. किंवा जर तुम्हाला प्रूव्ह करायला सांगितलेलं आहे की मर्यादा आहेत पार्लमेंटवरती, मग तो शब्द वापरत राहा. या त्याच्यामुळे खूप मोठ्या लिमिटेशन्स पडतात, मर्यादा पडतात. पण स्वतःहून जजमेंट नका करू तसं. म्हणजे कळतं ना, स्वतः जज ऍज अ आपण जजमेंट पास करतोय किंवा जजमेंट लिहितोय, ओपिनियन लिहितोय, तर ते क्वेश्चनचा अँगल बघा काय आहे. एका क्वेश्चन मध्ये तुम्ही दुसरी ओपिनियन मांडता, याचा अर्थ काय की तुम्ही विषय सोडून दुसरीकडे जाऊ शकता. तर आन्सर रायटिंग करताना अँगल लक्षात घ्या, क्वेश्चनचा काय आहे, प्रोज सांगायचे, कॉन्स सांगायचे, अगेन्स्ट मध्ये बोलायचंय, ओके, डिस्कस करायचंय, याच्यानुसार ते करा. ठीक आहे, सांगता येईल ना आता हे? अगेन एक लास्ट आहे फंडामेंटल राईट्स. आहे का रेस्ट्रिक्शन पार्लमेंटवरती फंडामेंटल राईट्स? कसं काय?
Yes sir, जे फंडामेंटल
येस, अगेन हा
राईट्स जे आहेत तर ते लोकांसाठी आहे आणि जर त्याच्या अगेन्स्ट एखादा रूल म्हणजे पार्लमेंट करू शकत नाही किंवा त्यांची हानी होईल असं रूल पार्लमेंट नाही करू शकत आणि केलं तरी मग सुप्रीम कोर्टात लोक जाऊ शकतात की कायद्याच्या विरोधात, म्हणजे मान्य नाही.
बरोबर, येस. सो फंडामेंटल राईट्स काय आहेत? एक प्रकारे रेस्ट्रिक्शन्स आहेत पार्लमेंटवर, कारण की लोकांना काहीतरी मिळतंय याचा अर्थ राज्यावरती बंधन आहे. आणि फंडामेंटल राईट बघताना आपण बघितलं होतं काही पॉझिटिव्ह इन नेचर आहेत, काही निगेटिव्ह इन नेचर आहेत. जे निगेटिव्ह इन नेचर आहेत ते काय आहेत? Already restrictions on the state, राज्यावरती मर्यादा आहेत, राज्य काय करू शकत नाही. आणि आपल्या सुप्रीम कोर्टानं त्याला काय बनवलंय? Part of the basic structure. Kesavananda भारतीनंतर जे आलं म्हणजे फंडामेंटल राईट्स मध्ये डेरोगेटरी चेंजेस नाही होत, कमी नाही करत, वाढवता येतील, पॉझिटिव्ह चेंजेस होतील, पण तुम्हाला त्याचं महत्व कमी होईल असे चेंजेस नाही करत. म्हणजे अगेन रेस्ट्रिक्शन कुणावरती आलं? पार्लमेंट. तर तुम्हाला मेन्समध्ये इव्हन एसे जरी आला तरी तुम्ही खूप छान पद्धतीने लिहू शकाल.
आधी इंट्रोडक्शन द्या आपलं, आपल्या डायव्हर्सिटीचं, आपली गरज का आपण पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट त्या प्रकारचा आणला, कारण की आपल्या राष्ट्रपती आणावं लागलं, हे पद निर्माण करावं लागलं, आपण राजा नव्हतो निर्माण करू शकत आणि टोटली प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटकडे जाऊ शकत नव्हतो, कारण की आपल्याला सवय नव्हती त्याची, त्या गोष्टीची. आपल्या सवय होती, सवय कशाची होती? वेस्टमिन्स्टर पद्धतीची, कारण की आता 100-150 वर्षापासून तिथून कायदे बनत होते, तिथून सगळं शासन चालत होतं भारताचं, ते आपल्याला ती सवय झाली होती. म्हणून आपण बघतो ना, 35चा कायदा 70-80% आपल्या संविधानामध्ये, म्हणजे एवढा प्रभाव आहे इतिहासाचा आपल्या याच्यावरती. म्हणून आपण ती सिस्टम कंटिन्यू केली राष्ट्रपतीचं पद आणि तेव्हापासून काय झालं मग? बॅलन्स ऑफ पॉवर सुरू झालं. अन्यथा मग इकडे बॅलन्स ऑफ पॉवर आपल्याला दिसत नाही. तर लिहिता येईल व्यवस्थित? हे समजलं? ऑनलाईन काय विचारायचंय? सॉव्हरेनिटी ऑफ the parliament, संसदेची सार्वभौमता मग भारताच्या कंटेक्स्टमध्ये कशी आहे, ब्रिटिशच्या कंटेक्स्टमध्ये कशी आहे आणि आपण कशा प्रकारे युनिक आहोत. अमेरिका आणि ब्रिटनचा मिलाफ. क्लिअर? चला.
Yes sir.
Yes sir.
हे आता पुढे जाऊयात. आपल्याला बघायचे पार्लमेंटरी कमिटीज. अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे हा. हा पण प्री आणि मेन्स दोन्हीमध्ये पण तुम्हाला कामाला येणार.